शेजारच्या कॉटेजमधील दिवे उघडेच होते. रडण्याचा आवाज तिथूनच येत असलेला. दोन्ही वास्तूंमध्ये फक्त एक छोटीशी पायवाट. राजेश त्या पायवाटेवरून निघाला. तीस चाळीस पावलातच कॉटेज समोर पोचला. डोअर बेल नव्हती. त्याने दारच ठोठावलं आणि सभ्य भाषेत म्हणाला, कोणी आहे का आत? रडण्याचा आवाज आला म्हणून चौकशी करायला आलो. काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्याचं बोलणं संपता क्षणीच आतील दिवे खाडकन बंद झाले आणि रडण्याचा आवाजही थांबला. आता काय करावं राजेशला कळेना. कदाचित त्या पतीपत्नीचं भांडण मिटलं असेल. सगळं शांत झालं. आणखी काय पाहिजे? तो माघारी वळला. काही पावलं पुढे गेला. तसं भयानकरित्या करकरत कॉटेजचं दार उघडलं. आत तुडुंब अंधार साचलेला आणि त्या अंधाराला छेद देत एक पाशवी आवाज ऐकू आला, राजेश, राजेश, मी चुकीचा नव्हतो. राजेशची तंतरली. एकतर तो हिडीस आवाज, त्यात मी चुकीचा नव्हतो हे कुठेतरी ऐकलेलं वाटत होतं. आधी लिंबाजी, मग सचिन आणि आता भूत सावलीने आपल्याला धरलं की काय? आठवेल तशी हनुमान चालिसा पुटपुटत तो जागीच उभा राहिला. मागे वळला नाही. वळलो तर काय भयंकर पाहावं लागेल याची त्याला कल्पनासुद्धा करायची नव्हती. दारापलीकडच्या भीषण अंधारातून आणखी एक दोनदा तशीच साद ऐकू आली, राजेश, ए राजेश. पण राजेशने पक्का मनोनिग्रह केलेला. त्याने प्रत्युत्तर दिलं नाही. तसाच डोळे गच्च मिटून जय हनुमान ज्ञानगुण सागर पुटपुटत राहिला. जरा भराने सगळं शांत झालं. हळूहळू त्याने डोळे उघडले. आता तो आपल्या बिछाण्यावरच होता. कुणी रडत नव्हतं की भयानक स्वरात हाका मारत नव्हतं. सालं म्हणजे आपण सुद्धा स्वप्नच पाहिलं की काय? तेही इतकं भयंकर. अशी स्वप्न पडली तर कुणाची टरकणार नाही. उगाच नाही सचिन एवढा भीत. त्याला सचिनची दया येऊ लागली. डोळे उघडून तसाच पडून राहिला. समोरच्या भिंतीवर रात्रदिवा जळत होता. त्या प्रकाशात बऱ्यापैकी दिसायचं. झोप उडालीच होती म्हणून राजेश प्रत्येक वस्तू टक लावून पाहू लागला. याचा योग्य तो परिणाम होऊन पुन्हा पापण्या जड झाल्या. त्याने जांभई देतच कूस बदलली.
आणि त्याच्यापासून फक्त अडीच तीन फूट अंतरावर बसलेली, सर्वांगावर वळवळते केस असलेली काळी भयानक आकृती त्याला दिसली. त्याच्याकडेच रोखून पाहत असलेली. राजेशच्या काळजाचा ठोकाच चुकला. आता काय करावं? पण त्याला काही करण्याची गरजच नव्हती. ती विद्रूप काळी सावलीच वळवळत त्याच्या जवळ आली आणि अतिशय भयाण आवाजात म्हणाली,
Sianthangkar ke khem.
सोबतच सडक्या मांसाचा भयंकर दर्प. राजेश किंचाळला, प्राणांतिक किंचाळला. त्याच्या किंकाळीने बंगल्यातील सर्वांचीच झोपमोड झाली. मी आणि सचिन दार उघडून खाली धावलो. आमच्या आधीच लिंबाजी आणि विशाल तेथे पोचलेले. पहाटेच्या भर थंडीत राजेश घामाघूम झालेला. त्याची अवस्था पाहून सचिन खत्रूडपणे म्हणाला, घ्या आता या वांग्याला पण भूत सावलीची इन्फॉर्मेशन झाली होलसेलमध्ये. मेलो तरी चालेल, पण ते इन्फॉर्मेशन नाही इन्फेक्शन असतं बधीर. राजेश चवताळला. लिंबूने त्याला पाणी देऊन शांत केलं. सर्व चिंताक्रांत उभे होते. लिंबाजी, सचिन आणि आता राजेश. ही अज्ञात भूत सावली एक एक करून आम्हाला कचाट्यात घेत होती. इतकी धडपड करून आणि कोल्हापूरपर्यंत येऊनही आमच्या हाती तिच्या उपद्रवाला बळी पडलेल्यांशिवाय इतर काहीच लागलं नव्हतं. तिचा उगम काय, ती कुठून आली, तिला नेमकं काय हवंय, काही कळत नव्हतं. चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह घेऊन आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच डॉक्टर जागृतीचा मेसेज मिळाला. मला तुमच्याशी बोलायचंय, पण प्रत्यक्ष भेटून. तुमच्या ऑफिसचा पत्ता पाठवाल का? मी लगेच रिप्लाय दिला, आम्ही सध्या कोल्हापुरात आहोत. त्याच संदर्भात आलोय ज्यामुळे अमेयचा बळी गेला. कदाचित परतायला उशीर होईल. आपण फोनवर बोलू शकतो का? यावर अर्ध्या तासाने उत्तर मिळालं. तिने विचार करण्यासाठी वेळ घेतला असावा. मी कोल्हापूरलाच येते. माझ्या मामांचा बंगला आहे शाहूवाडीत. तुम्ही कुठे थांबला आहात? पत्ता पाठवून ठेवा. उद्या भेटू. मी आमच्या फार्म हाऊसचं लोकेशन तिला पाठवलं. बाकीच्यांना ही बातमी दिली. सचिनचा जीव भांड्यात पडला. जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह संकटात आहे हे कळल्यामुळेच ती आपणहून इथे येते आहे असा त्याचा गैरसमज झाला आणि तो हेअर कटिंग आणि शेविंगसाठी सलूनमध्ये गेला. कोणी आपलं बिझी शेड्यूल सोडून इतकं दूर का बरं येईल, तेही फक्त एका केस संदर्भात बोलण्यासाठी? राजेशने शंका घेतली.
वैद्य भगिनी जागृती अद्यापही संकटात आहेत असे भासते अस्मादिकास.
विशालने मत प्रकट केलं. म्हणूनच म्हणूनच तुझं लग्न होत नाहीये नॉनसेन्स, लिंबाजी खोटं खोटं रागवत म्हणाला. अर्थात याचा अस्मादिकांच्या विवाहाशी काय संबंध? विशाल गोंधळला. असं प्रत्येक स्त्रीला भगिनी भगिनी म्हणत राहशील तर लग्न होणार कसं मित्रा तुझं? राजेशने समजावलं. सगळे हसू लागले. संध्या वेगाने आपलं काम उरकत होती. का तर वेळ झालेली. लवकरच अंधारून आलं असतं. दादाला स्वयंपाकघरात ती रडताना आढळून आल्यापासून घरात तिच्या सोबतीला नेहमी कुणी ना कुणी असायचं. नेमकं काय झालंय हे तिने घरी सांगितलं नव्हतं. पण त्यांच्या सततच्या चौकशा आणि चिंता मिटवायला अधूनमधून डोकं दुखतं माझं एवढंच कारण पुढे केलं. दादा वहिनी तिला दवाखान्यातून दाखवून घेऊन आले. आईबाबांनी देवांना भाबडे नवस केले. परंतु या सगळ्याचा काही उपयोग होईल असं संध्याला वाटत नव्हतं. एकतीस दिवस पूर्ण व्हायला आता फक्त आठवडाभर उरलेला. भूतसावलीचा ऊत वाढला होता. संध्या दिवसातून तीनदा स्तोत्र वाचत होती. रिकाम्या वेळेत देवघरात ध्यान लावून बसायची. अभ्यासही तिथेच करायची. परंतु जेवण आणि इतर कामांसाठी बाहेर यावं लागायचंच. तेव्हा ती कायम आईच्या सोबत असायची. पण आज देवापुढे दिवाबत्ती करून आई खरेदीसाठी बाहेर पडली. बाकीचे अजून मळ्यातून परतले नव्हते. पुन्हा एकदा संध्या घरात एकटीच उरली. तिने कुकर लावला आणि देवघरात बसायला निघाली. आई पाच सात मिनिटात परतलीच असती. पण अचानक माडीवरून तिला लाडक्या मनीम्याऊचं केविलवाणं रडणं ऐकू आलं. काय झालं तिला? की भूतसावलीने माझ्याऐवजी तिलाच? संध्याच्या डोक्यात शंकेचं काहूर माजलं. मनीच्या रडण्याकडे दुर्लक्षही करवेना. शेवटी जे होईल ते होईल असा निश्चय करून ती दबक्या पावलाने माडीवर गेली. आवाज तिच्याच खोलीतून येत होता. दुपारपासून कुणी वरच न आल्याने दिवे लावलेले नव्हते. खालून येणाऱ्या दिव्याचा थोडाफार प्रकाश दाराजवळ होता. तिथेच उभं राहून तिने मनीला बोलावलं. दोन एक सेकंदाने मनीचा अशक्तसा आवाज ऐकू आला. मग हळूहळू समोरच्या मिट्ट अंधारात तिचे हिरवेगार डोळे लकाकले. मने, चल ये पटकन इथे, खाली जाऊ, खायला देते तुला, संध्या हात पुढे करत म्हणाली.
पण एकाएकी फरशीवर पाय दुमडून बसलेली मनी एकदम वरवर जाऊ लागली. चांगली पाच सहा फूट उंच झाली. तिला लांब सडक केस फुटले. आपण सापळ्यात अडकलो हे संध्याला कळून चुकलं. ती किंचाळली आणि उलट पावली मागे पळाली. पाठोपाठ भूत सावली. लाकडी जिना उतरताना संध्या पडता पडता वाचली. पिशाच्चाप्रमाणे हसणारी काळीकुट्ट सावली तिच्यापासून अगदी इंचभर अंतरावर पोचली असतानाच संध्या देवघरात शिरली. ती काळी सावली कितीतरी वेळ पडवीच्या अंधाऱ्या कोपऱ्यात रागाने गुरगुरत राहिली. विचित्र भाषेत धमकावू लागली. मोबाईल तिथेच होता. संध्याने ते सारं रेकॉर्ड केलं. कुकरने चौथी शिटी दिली. आई घरी परतली तेव्हा कुठे संध्याने देवघरातून बाहेर पाऊल ठेवलं. आईला काळजीचा घोर नको म्हणून तिने यातलं काहीच सांगितलं नाही. रात्री जेवण झाल्यावर संध्याने ते रेकॉर्डिंग मला पाठवलं. सोबत एक संदेश. तुम्ही दिलेलं काम मी पार पाडलंय प्रोफेसर. ठरल्याप्रमाणे डॉक्टर जागृती भेटायला आली. वय तिशीच्या आसपास. तिच्याही चेहऱ्यावर तेच भीतीचं दडपण दिसलं जसं संध्याच्या चेहऱ्यावर असायचं. थोडं औपचारिक हाय हॅलो झाल्यावर सचिनने थेटच विचारलं, तुम्ही त्या भूत सावलीच्या कचाट्यातून कशा वाचलात मॅडम? हे ऐकताच जागृतीचा चेहरा खरकन उतरला. जणू तिच्या हातातील कॉफीच्या अर्धवट प्यायलेल्या कपात झुरळ पडलेलं दिसावं. विषय टाळण्यासाठी ती विमनस्कपणे इथे तिथे पाहू लागली. पण काट्यात पडलो की अंग खरचटल्या वाचून राहत नाही. तिला सांगावंच लागलं, ते नेमकं काय आहे हे मला ठाऊक नाही. तिचं नाव घेणार नाही, पण इतकं खरंय की तिच्या पंजातून कोणी वाचू शकत नाही. पण तुम्ही वाचलात की होलसेलमध्ये? एकतीस दिवस होऊन गेले असतील ना तुम्हाला? सचिनने अधीरतेने विचारलं. हो, झाले एकतीस दिवस. पण ही सुटका नाही, ही फक्त मुदतवाढ आहे, जागृती भरलेल्या गळ्याने म्हणाली. म्हणजे? काही कळलं नाही आम्हाला, राजेशने गोंधळून विचारलं. तिने टेबलावरचा टिश्यू उचलला, डोळे पुसले, हुंदका आवरला. मग खिडकीतून दिसणाऱ्या चांदण्यासारख्या पांढऱ्या फुलांनी लगडलेल्या चमेलीच्या झुडपाकडे पाहत म्हणाली, तुम्हाला सगळं आधीपासून सांगते. दोन अडीच महिन्यांपूर्वीची गोष्ट. अमेय एके दिवशी क्लिनिकमध्ये आला होता. चेहरा उतरलेला, डोळ्यांभोवती काळी वर्तुळं.
भेदरलेला वाटला. सारखा इथे तिथे पाहत होता. मागील तीन वर्षांपासून मी त्यांची फॅमिली डॉक्टर आहे. त्याला चांगलंच ओळखते. सभ्य आणि निर्व्यसनी तरुण होता तो. मी विचारपूस केली तर म्हणाला, डॉक्टर मला भास होतात. सतत एक काळी सावली माझ्या आसपास दिसते. ती विचित्र भाषेत काहीतरी बडबडते. असं वाटतं धमकावतेय. तिचं नाही ऐकलं तर हिंस्त्रक होते, अंगावर चालून येते. आणि हे सगळं मी पंधरा दिवसांपूर्वी एक्सप्रेसने सुरतला गेलो होतो तेव्हापासून घडतंय. ही सावली एकतीस दिवसात माझा जीव घेईल डॉक्टर. मी काय करू? यावर काही उपचार आहे का? मला आधी तो काय बोलतोय हेच कळेना. भूताखेतांवर माझा विश्वास नव्हता. मी त्याचं संपूर्ण चेकअप केलं. डोळे अतिशय थकलेले वाटत होते. चौकशी केल्यावर कळलं तो मागील तीन चार रात्री झोपलाच नव्हता. अपुऱ्या झोपेमुळेही असे विचित्र भास आभास होऊ शकतात. म्हणून मी त्याला इतर काही औषधांसोबत झोपेच्या गोळ्या दिल्या. तो निघून गेला. पण माझ्या मनात या विचित्र आजाराचेच विचार सुरू होते. अमेयला बरं वाटलं नाही आणि तो पुन्हा आला तर स्किझोफ्रेनिया किंवा तशाच इतर मानसिक विकारांसाठी चाचण्या करून घ्यायला सांगणार होते. पण तो आलाच नाही. त्याला बरं वाटलं असेल असं मानून मीही माझ्या कामात सगळं विसरून गेले. पण त्यानंतर बरोबर दोन आठवड्यांनी मलाही तसेच भास होऊ लागले जसे अमेयने सांगितले होते. असंख्य काळ्या तंतूंनी बनलेली सावलीसारखी भयप्रद आकृती वेळी अवेळी दिसू लागली. आधी दिवसातून एकदा, मग अनेकदा. तिची अस्वस्थ करणारी भुणभुण ऐकू येऊ लागली. ती सारखं सारखं सेडॅग असं काहीतरी म्हणत असे. दिवसेंदिवस हा प्रकार वाढतच गेला. मी तिच्याबद्दल अमेयकडून ऐकलं होतं. ही बाधा संसर्गजन्य आहे की काय? म्हणजे मी कुणाला याबद्दल सांगितलं तर तोही बाधित होईल? म्हणून मी गप्पच राहिले. आमच्या घरी आई आणि मी दोघीच असतो. मी तो छळ एकटीच मुकाट राहून सोसू लागले. तिसऱ्या आठवड्यात तर त्रास टिपेला पोचला. ती मला प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी दिसू लागली. एकदा तर झोपेच्या गोळ्या घेऊन जीवच द्यावा असंही वाटलं. आणि एकतीसाव्या दिवशी डॉक्टरीणबाई बोलता बोलता अचानक थांबल्या. आम्ही ऐकायला आतुर होतो. थंड झालेल्या कॉफीचा शेवटचा घोट घेऊन ती म्हणाली, तो दिवस तर मी आयुष्यात कधीच विसरणार नाही.
सकाळपासूनच ती काळी आकृती अक्षरशः सावलीसारखा माझा पाठलाग करत होती. आज काहीतरी भयंकर घडणार आणि ते माझ्या वृद्ध आईच्या डोळ्यांसमोर नको म्हणून तिला ड्रायव्हरसोबत देवदर्शनाला पाठवून दिलं. त्रासापासून काही क्षण तरी मुक्तता मिळावी म्हणून बाथ टबमध्ये गरम पाणी भरलं आणि पडून राहिले. ते पिशाच्च माझ्या अवतीभोवती थयथयाट करत होतं, इजा करू पाहत होतं. अखेर तिने मला भरलेल्या टबमध्ये बुडवलं आणि माझी झटापट थांबताच शांत झाली. मी जवळपास मेलेच होते, पण योगायोगाने आईलाही प्रवासात त्रास होऊ लागला म्हणून ती घरी परतली. मला टबमध्ये बुडून काही मिनिटच झाली असतील. आईसुद्धा डॉक्टरच होती. तिने पटकन मला बाहेर खेचलं, पोटावर दाब देऊन पाणी काढलं, तोंडाने श्वास दिला. देवाची कृपा म्हणून मी कशीबशी वाचले. त्या दिवसानंतर ती सावली पुन्हा दिसली नाही, पण तिचा क्रूर आवाज अजूनही ऐकू येतो. ती कधी अमानुष रडते, कधी पाशवीपणे हसते, तर कधी हिंस्त्रक होऊन धमकावताना ऐकू येते. हे सगळं कधी संपणार? आणि दोन दिवसांपूर्वी तुमचे मित्र मिस्टर किरण येऊन भेटले. त्यांनी अमेयबद्दल विचारपूस करताच मी हैराण झाले. मला वाटलं होतं ती सावली आपला भयंकर आवाज माझ्या मेंदूत सोडून निघून गेली, पण तिने आणखी बळी घेतल्यात हे ठाऊक नव्हतं. मिस्टर किरणने तुमचा नंबर दिला. खूप विचार केल्यावर इथे भेटायला यायचं ठरवलं, कारण आता मला कानात गुंजणारे तिचे भयानक आवाज आणखी सहन होत नाहीत. जागृतीने बोलणं संपवलं आणि पटकन आपले दोन्ही कान झाकून घेतले. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. जरा भराने तिने हात काढले. मला वाटतं तुमच्यानंतर ती सावली कार्तिककडे गेली असणार. त्याने छळाला कंटाळून जीव दिला किंवा अपघात झाला असेल त्याचा. मग ती संध्याकडे वळली. आपल्याला संध्याला वाचवायलाच हवं, राजेश म्हणाला. बरोबर, पण तेच कसं करायचं? तिलाही एकतीसाव्या दिवशी टबमध्ये बुडवायचं का होलसेलमध्ये? सचिनने सुचवलं. त्याच्याने जीव वाचेल कदाचित, पण त्या पिशाच्चिणीचा जाच संपणार नाही, जागृती म्हणाली. तुमचा मृत्यू झाला असं वाटून ती भूतसावली पुढच्या व्यक्तीकडे वळली. आम्हाला ठाऊक असलेला पहिला बळी तिने दहा वर्षांपूर्वीच घेतला होता. म्हणजे आजवर किती जणांच्या मरणाला ती कारणीभूत ठरली असेल देवच जाणे, मी म्हटलं.
म्हणजे मी पण मरणार होलसेलमध्ये? शेवटची आशा बाकी होती, संपली ती पण. सचिन दातओठ खात म्हणाला.
अस्मादिकांपाशी एक अतिउत्तम कृती योजना आहे बंधूंनो. हरकत नसल्यास कथन करावी का?
विशालने तोंड उघडलं. बोल काय ते पटकन साबुदाण्या, अतिउत्तम की कसं ते आम्ही ठरवू होलसेलमध्ये. सचिन वैतागून म्हणाला. माफ करा, पण यांचं नाव साबुदाण्या आहे का? थोडं विचित्रच आहे नाही? डॉक्टर जागृतीने कुतूहलाने विचारलं. काय मॅडम तुम्ही सुद्धा, साबुदाण्या असं नाव असतं का कधी? लक्ष नका देऊ त्याच्या नॉनसेन्स बोलण्याकडे. तू सांग विशाल तुझी कृती योजना की काय ते. लिंबाजीने गोंधळ सावरला.
एकतिसाव्या दिनी आपण भगिनी संध्यास मृत्यूचं सोंग घ्यावयास सुचवलं तर?
विशाल म्हणाला. त्याने काय होईल? संध्याची पाठ सोडून ती सचिन मागे लागेल. समजा सचिननेही तसंच सोंग वठवलं तर पुन्हा आपल्यापैकीच कुणाची तरी पाठ धरेल ती. आणि असे खोट्या मृत्यूचे नाटक कधीतरी उघडकीस येणारच. तेव्हा काय? आपल्याला या भूत सावलीचा, पिशाच्चिणीचा किंवा जी कोण आहे तिचा कायमचा नायनाट करावा लागेल. मी म्हटलं. शेवटी प्रश्न तोच उरतो, नायनाट करायचा कसा? राजेशने विचारलं. पॅरानॉर्मल विश्वातील आजवरचा आपला अनुभव काय सांगतो? भूत पिशाच्चे दोनच कारणांमुळे मनुष्यामागे लागतात. एकतर ती स्वभावतःच हिंस्त्रक असतात म्हणून किंवा अतृप्त असतात म्हणून. ही तंतुमय काळी सावली सतत काहीतरी कुरकुरत असते असा प्रत्येकाचा अनुभव होता. ती काय सांगण्याचा प्रयत्न करतेय? से डॅग म्हणजे काय? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी मी संध्याला तो आवाज रेकॉर्ड करण्याचं काम दिलं होतं. तिने ते पार पाडलं आणि काल रात्री मला एक ऑडिओ क्लिप पाठवली. आज सकाळी मी व्हॉइस सर्च वापरून गुगलवर शोध घेतला. तेव्हा कळलं की सेडॅग म्हणजे लाल शर्ट हा थाई भाषेतला शब्द आहे आणि भूत सावली जी किरकिर करते ती थाई भाषेतच आहे. पण अनेक शब्द असंबद्ध बोलत असल्याने त्यातून काहीच अर्थ लागत नाही. मी आत्तापर्यंत कळलेली माहिती पुढे ठेवली. काय म्हणतोस? म्हणजे आपल्या मागे लागलेलं भूत थायलंडचं आहे? इतक्या लांब आलं कसं ते? राजेशने चक्रावून विचारलं. का येणार नाही वाटाण्यांनो? डिटेक्टिव्हगिरीच्या नावाखाली सगळ्या जगातील भूत, हडळी, पिशाच्च, झॉम्बी, सैतान आणि वेताळांशी दुश्मनी करून ठेवल्या तुम्ही होलसेलमध्ये. त्यातलीच एक आली थायलंडवरून माझा जीव घ्यायला. सचिन कुरकुरला. काहीही हा सचिन. अरे नॉनसेन्स, थायलंडला कधी गेलो होतो आपण? सहारा, एल डोराडो आणि रोमेनियाच्या मोहिमा सोडल्या तर तू कधी श्रीलंकेला तरी गेला होतास का? लिंबाजीने विचारलं.
मित्रांनो, आपापसात वाद घालत बसू नका. आपल्याला ज्ञात असलेली भूतसावलीची पहिली केस दहा वर्षांपूर्वीची आहे, म्हणजेच सुधाच्या नवऱ्याची. जर तोच या भूताटकीचा पहिला बळी असेल तर थायलंडचा धागादोरा त्याच्यापाशीच सापडेल. आपल्याला पुन्हा एकदा सुधाची चौकशी करायला किरणला बंगल्यावर पाठवावं लागेल, मी म्हटलं. मी आणखी काही दिवस कोल्हापुरातच असणार आहे प्रोफेसर. माझी काही मदत लागली तर नक्की सांगा, असं बोलून डॉक्टर जागृतीने निरोप घेतला. मग आता पुढे काय? राजेशने विचारलं. पुढे काय, जोपर्यंत या भूताचा थायलंडशी काही संबंध आहे हे कळत नाही तोवर काही करता यायचं नाही, मी उत्तर दिलं. ठीक आहे, मग मी जाऊन येतो थायलंडला. मरण्याआधी एकदा तरी बँकॉक आणि पट्टायाला जाण्याची इच्छा होती माझी, ती पूर्ण करून घेऊ द्या. नाही बोलू नका, मित्र मरतोय तुमचा, सचिनने हट्ट धरला. तू काय करणार आहेस बँकॉक आणि पट्टायाला जाऊन? साल्या केस सोडवायला आलायस की पिकनिकला? राजेशने त्रासिक चेहऱ्याने विचारलं. ते माझं मी बघेन होलसेलमध्ये. इथे मित्र मरतोय, त्याची शेवटची इच्छा तरी पूर्ण करा टमाट्यांनो, सचिन चिडून म्हणाला. आता तो दिवसभर हीच भुणभुण लावणार म्हणून सगळे तिथून सटकलो आणि आपापल्या कामाला लागलो. त्या रात्री सचिन थायलंडचे व्हिडिओ पाहत पाहतच झोपला. मी शेजारीच लॅपटॉपवर काम करत होतो. जेव्हा त्याच्या दे दणादण घोरण्याने पलंग हादरू लागला तेव्हा उठून सोफ्यावर जाऊन बसलो. थायलंडची प्रचलित भूतं आणि आधुनिक दंतकथांमध्ये आम्हाला सतावणाऱ्या भूतसावलीचा काही संदर्भ सापडतो का हे शोधत होतो. लवकरच फी नांग नामक स्त्रीभूताची माहिती सापडली. हे पिशाच्च थोडंफार भूतसावलीशी मिळतं जुळतं होतं. समजा कर्मधर्म संयोगाने याच भूताने सुधाच्या नवऱ्याचा बळी घेतला असेल तरी घटनास्थळी बंदूक कशी सापडली हा प्रश्न उरतोच. किरण सुधाची चौकशी करायला बंगल्यावर जाणार होता. त्याचवेळी कर्जतच्या फार्म हाऊसवर विजयला पाठवून देऊ. गरज पडल्यास तो पुन्हा तिथल्या पोलीस चौकीत जाईल आणि बंदुकीचं रहस्य शोधून काढेल असं ठरवलं. डोळे जड झाले. लॅपटॉप टेबलवर ठेवून सोफ्यावरच चादर ओढून पडलो. लगेचच झोप लागली. फार वेळ झाला नसेल, कोणीतरी बेडरूमचं दार ढकललं. तो आत आला. मास्क घातला असल्याने त्याचा चेहरा नीट दिसला नाही. त्याने खुंटीवर अडकवलेला लाल शर्ट अंगात चढवला. झोपलेल्या सचिनकडे पाहून चेष्टेने डोळा मिचकावला आणि दाराबाहेर पडला. मला त्याचा पाठलाग करायचा होता, पण अंगात उठण्याचं त्राणच नव्हतं आणि काही क्षणातच एक आर्त किंकाळी ऐकू आली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.